पुण्यातील यंदाचा गणेशोत्सव मोठ्या भक्तिमय वातावरणात संपन्न झाला. उत्सवाचा आज शेवटचा दिवस असून शनिवार दिनांक सहा सप्टेंबर रोजी विसर्जन मिरवणुकीला सुरुवात होणार आहे. या दहा दिवसात अनेक गणेश मंडळांनी वेगवेगळे उपक्रम राबवले. यामध्ये सिंहगड रोडवरील विजयश्री मित्र मंडळाने सादर केलेला ऑपरेशन सिंदूर देखावा देशातील वीर जवानांना समर्पित केला होता. हिंगणे खुर्द येथील विक्रम मित्र मंडळाने दहा दिवस अनेक सामाजिक उपक्रमे राबवली. यामध्ये महिलांची आरती, विशेष विद्यार्थ्यांना मदत, रक्तदान शिबिरे आदींचा समावेश आहे. शनिपार चौकातील प्रसिद्ध शनिपार मंडळ ट्रस्टने सादर केलेला जन्मद्वारका हा देखावा संपूर्ण पुण्यात आकर्षणाचा केंद्रबिंदू ठरला. हा देखावा पाहण्यासाठी लाखो गणेश भक्तांनी गर्दी केल्याचे चित्र देखील पाहायला मिळाले. लोकमान्य बाळ गंगाधर टिळक यांनी स्थापन केलेला व पुण्यातील मानाचा पाचवा गणपती म्हणून ओळख असलेला केशरीवाडा गणपतीची देखील मनोभावे आराधना करण्यात आली. या चारही गणेश मंडळांना पुण्यातील प्रसिद्ध उद्योजक श्री राहुल जगताप यांनी आपल्या श्री स्वामी बॅग्सच्या जाहिरातीच्या माध्यमातून सहकार्य केले. श्री स्वामी बॅग्स हे व्यवसायासोबतच सामाजिक बांधिलकी जपणारे व महाराष्ट्राचे संस्कृती जोपासणारा ब्रँड असून वर्षभर त्यांच्या माध्यमातून अनेक कार्यक्रम आयोजित केले जातात. यामध्ये वारकऱ्यांचे पुण्यनगरीत भव्य स्वागत, आषाढी एकादशी निमित्त पुणेकरांना वृक्षारोपणाचा प्रसाद वाटप, गणेशोत्सव आदी सांस्कृतिक वारसा जोपासण्याचे काम श्री स्वामी बॅग्सच्या माध्यमातून राहुल जगताप व त्यांचे सर्व सहकारी करत असतात. या कार्यासाठी सिंहगड रोडचे तडफदार व हक्काचे नेतृत्व असणारे माजी उपमहापौर नगरसेवक प्रसन्नदादा जगताप यांची व सिंहगड रोडवरील अनेक गणेश मंडळांना साथ असते. यंदाचा गणेशोत्सव आनंदात साजरा होऊन गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या अशा घोषणा मंडळांच्या कार्यकर्त्यांनी दिल्या.
मी ॲडव्होकेट प्रसन्न घनश्याम जगताप गेले दहा दिवस आपल्या पुण्यनगरीमध्ये त्याचबरोबर सिंहगड रोड परिसरामध्ये अतिशय सुंदर आणि चांगल्या पद्धतीमध्ये गणेश उत्सवाची स्थापना होऊन दहा दिव दहा दिवस झाले असले तरी या भागात अतिशय मंगलमय वातावरण आहे. अनेक ठिकाणी मी आरत्यांना गेलो पण अनेक ठिकाणी जाता नाही आलं, त्यामुळं मी मला स्वतःला दिलगीर समजतो. काही काहींना मी उपलब्ध मंडळांना झालो नाही, पण इथून पुढच्या काळामध्ये त्यांच्यासाठी काम करणार आहे. आज या सिंहगड रोड परिसरामध्ये अतिशय दहावा दिवस अतिशय चांगल्या पद्धतीचा गणेश उत्सव साजरा झाला या परिसरामध्ये. हा उद्या अकराव्या दिवशी आमच्या सिंहगड रोडचं भूषण विक्रम मित्र मंडळ हा गणपती टिळक रोडवरनं हा पुणे पुणे शहरामध्ये विसर्जनाला अनेक वर्षापासून जात असतो. तरी आपल्या सिंहगड रोडवासियांना विनंती आहे, जर आपल्याला शक्य असेल तर आपल्या सिंहगड रोडवासियांतर्फे जो विक्रम मित्र मंडळ आहे हिंगण्यामध्ये, हे गणेश मंडळ आहे, या गणेश मंडळाच्या विसर्जनासाठी सर्वांनी आवर्जून उपस्थित राहावे.
माझं नाव अविनाश संजय जगताप. मी एक विक्रम मित्र मंडळाचा सदस्य आहे. आमचं विक्रम मित्र मंडळ गेली सदतीस वर्ष सतत कार्य करत आहे, सामाजिक कार्य करत आहे व गणेशोत्सव खूप मोठ्या प्रमाणात आमच्या इथं साजरा होतो. मिरवणूक आमची सिंहगड रोड म्हणजे हिंगणे खुर्द ते टिळक रोड अशी पहिल्यापासूनची परंपरा आहे आमची. सदोतीस वर्ष गेली आम्ही जातोय. सगळ्या हिंगणेकरांचा, सिंहगड रोड रोडवासियांचा सगळ्यांचा सहभाग असतो पूर्णपणे. सगळी मुलं सगळी जमा होतात, वेळेत सगळं आरतीचं नियोजन असतं. सगळ्याच समाज घटकांचा सहभाग लाभला, पण विशेष करून आपले स्वामी बॅगचे जे आहेत राहुल जगताप, त्यांनी आपल्याला मदत केली मंडळाला, त्यांचा नेहमी सहभाग असतो आपल्याला. भव्य दिव्य अशी मिरवणूक होणार आहे, असं सगळ्यांनी सहभाग घ्यावा व हिंगणेकर किंवा सिंहगड रोडवासी सगळ्यांना माझं एक नम्र विनंती की सगळ्यांनी जमा व्हावे व उत्साहात सहभाग त्यांचा नोंदवावा.
आपल्या मंडळाला आत्ता पस्तीस वर्ष झालेली आहेत. त्या मंडळात म्हणजे आपले वरिष्ठ लोक होते, त्यांचा खूप मोठा सहभाग होता. त्यामुळे ह्या आत्ता आमच्या जनरेशनच्या लोकांना त्यांची खूप मदत मदत मिळालेली त्या लोकांची. आणि आपले ने राज नेते मंडळी जसेच म्हणता येईल दादा दादा प्रसन्नदादा जगताप, हेच माझे उपमहापौर, प्लस आपले गोसा गोसाई गोसाई परिवार ह्यांचे आम्हाला खूप आभार आहेत. त्यांचे खूप काही गोष्टींचे आम्हाला सहकार्य लाभलेलं आहे आणि त्यातून आम्हालाही अजून काही खूप काही काही असे एक आपल्या मंडळाचे डेकोरेशन्स आहेत, त्यातून आम्ही खूप खूप काही वेगवेगळे देखावे करायचं इच्छितो. ते आता ही पुढील काही वर्षांमध्ये करू आपण.